संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. Murbad तालुक्यात पाणीपुरवठा योजनांसाठी करोडो रुपये खर्च, पण वाड्यापाड्यावरील नागरिक तहानलेलेच. अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमुळे योजनांची कामे निकृष्टच, तर सगळे चोर. न्याय मागायचा तो कुणाकडे? या विवंचनेत नागरिक त्रस्त. निवडणुकांच्या कामांची कारणे बाजूला ठेवून तहसीलदारांनी पाण्याचे टँकर पाठवण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.